बनावट कागदपत्रांच्या आधारे मान्यता देण्यात आलेल्या नर्सिंग कॉलेजच्या मान्यता रद्द करण्यात याव्यात यासह विविध मागण्या घेत सामाजिक कार्यकर्ते मुनीर पठाण आणि गजानन वैद्य यांनी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा त्यांनी घेतला. यामध्ये Adarsh nursing college Vasmat, Sharda nursing college Jawala Bazar, Mother Teresa nursing college Hingoli अशा विविध नर्सिंग कॉलेजच्या कागदोपत्री चालणाऱ्या कॉलेजच्या मान्यता रद्द करण्यात याव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
हिंगोली जिल्ह्यामध्ये नर्सिंग कॉलेज हे बोगस असल्याचे निष्पन्न झाले आणि निष्पन्न होऊनसुद्धा फेब्रुवारी महिन्यापासून याचा अ, अ, पुरावा पाठपुरावा महाराष्ट्र शुश्रूषा प्रावैद्यक शिक्षण मंडळाकडे याच्याकडे केलेला आहे. त्यानंतर स- प्रधान सचिव यांच्याकडे सुद्धा तीन तक्रारी दिलेल्या आहेत. परंतु अ, म्हणजे बनावट अ, कागदपत्राच्या आधारे या अ, नर्सिंग खाजगी नर्सिंग कॉलेजला मान्यता देण्यात आल्या, परंतु कुठल्याही प्रकारची अ, त्याच्यावर आजपर्यंत कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळं या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अ, उपोषणासाठी बसलो आहे. आणि या या ज्या खाजगी नर्सिंग कॉलेज आहेत, दोन हजार चौदाच्या नियमानुसार या ठिकाणी शंभर शंभर खाटाचे रुग्णालय अनिवार्य असते, परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये शासकीय रुग्णालय सोडता इतर इतर कुठेही अ, शंभर खाटाचे रुग्णालय नाही आहे. तरीसुद्धा यांना बनावट कागदपत्राच्या आधारे या प्रबंधक अ, प्रबंधक आणि संचालक यांनी मान्यता दिली आहे. आणि यांच्या या आणि जे कोणी व्हेरिफिकेशनला इथे आले होते त्यांच्यावर सुद्धा कारवाईची आपण मागणी केलेली आहे. जोपर्यंत प्रबंधक, संचालक आणि जे कर्मचारी, अधिकारी, अ, अ, इन्स्पेक्शन इन्स्पेक्टर यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत हे उपोषण असेच चालू राहणार.